श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा, नैवेद्य म्हणजे काय, मंत्रासहित नैवेद्य कसा दाखवायचा, त्याचबरोबर तुम्हाला मंत्र वगैरे म्हणणं शक्य नसेल तर मंत्र न म्हणता नैवेद्य कसा दाखवायचा, त्याबरोबर नैवेद्याबद्दल आपल्या ग्रंथामध्ये काय सांगितलेली आहे माहिती, तुम्ही कधीही न ऐकलेली माहिती, तुम्हाला माहीत नसलेली दुर्मिळ माहिती नैवेद्याबद्दलची आपल्याला या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. तर सर्वात अगोदर नैवेद्य म्हणजे काय? देवाला निवेदनीय असे जे द्रव्य ते द्रव्य म्हणजे नैवेद्य होय. म्हणजे ईश्वराला अर्पण करता येण्यासारखी, त्याला देता येण्यासारखी खाद्यवस्तू, एखादा खाद्यपदार्थ म्हणजे नैवेद्य असं आपण म्हणू शकतो. तंत्रसार या ग्रंथात नैवेद्य हा पाच प्रकारचा असावा असं म्हटलं आहे. त्यात म्हटलं आहे की जे निवेदनीय असेल ते प्रशस्त आणि पवित्र असावे, ते भक्षणाला योग्य असावे आणि पाच प्रकारचे असावे, त्यालाच नैवेद्य म्हणतात. आता ते पाच प्रकार कोणते ते आपण बघूया. पहिला म्हणजे भक्ष्य, म्हणजे गिळता येण्यासारखे. दुसरा भोज्य, चावून खाता येईल असे. तिसरा लेह्य, चाटता येईल असे. चौथा पेय, पिता येईल असे. आणि पाचवा चुष्य, चोखता येईल असे. ते पाच प्रकार आहेत. असा हा पंचविध नैवेद्य देवाची पूजा करून त्या भगवंताला आपण समर्पावा. तंत्रसारातील मूळ श्लोक म्हणजे हे जे पाच प्रकार आहेत तर त्या पाच प्रकाराचा मूळ श्लोक तंत्रसारामध्ये अशा प्रकारे आहे, मी तुम्हाला आता सांगते. निवेदनीय यदद्रव्यम प्रशस्तम प्रयतम तथा तद भक्षार्हम पंचविधम नैवेद्यमिति कथ्यते. भक्षम भोज्यम च लेह्यम च पेयम चुष्यम च पंचमम सर्वत्र चैत नैवेद्य माराध्यास्य निवेदयेत. तर या प्रकारचा तो जो मूळ श्लोक आहे तो आहे. त्यानुसार पाच प्रकारचे जे नैवेद्य आहे ते आपल्याला असं आहे. जसं की बघा, विष्णू भगवानांना दूध भात प्रिय आहे, भगवान शिवशंकरांना दही भात, गणपतीला मोदक किंवा गुळ खोबरं, सूर्याला गुळ भात आणि देवीला सांजा म्हणजे शिरा किंवा सांज्याच्या ज्या साटोऱ्या असतात त्या, किंवा आपण श्रीखंड, श्रीखंडपुरी, खीर, कोणतेही गोड पदार्थ, दूध साखर, फळं हे आपण इतरत्र सर्व देवांना म्हणजे सर्वांनाच आपण हे जे पदार्थ आहेत ते नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. आता स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त स्वामींच्या आवडीचा नैवेद्य कोणता आहे, स्वामींच्या आवडीचे पदार्थ कोणते आहेत जे आपण स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. तर बघा, स्वामी हे आपले आई, वडील, बंधू, गुरु, सखा सर्व काही ते आहेत. मग आपल्या आईला, आपल्या वडिलांना तुम्ही जर तुमच्या स्वतःच्या हाताने शुद्ध अंतकरणाने, शुद्ध भावनेने, अगदी मनापासून तुम्ही त्यांना चटणी भाकरी, नुसतं दूध साखर किंवा साखर, खडी साखर जे काही तुमच्या घरामध्ये आहे ते शुद्ध भावनेने तुम्ही महाराजांना दाखवलं तरी सुद्धा तो त्यांच्यासाठी प्रिय आणि त्यांच्या आवडीचा पदार्थ आहे. कारण महाराजांना तुम्ही नैवेद्य काय दाखवता, नैवेद्याच्या ताटामध्ये काय काय आहे, किती पदार्थ आहेत यापेक्षा तुमचा तो नैवेद्य दाखवण्यामागचा जो भाव आहे, तुमची जी भक्ती आहे महाराजांप्रती, त्यांच्याप्रती जे प्रेम आहे ते त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही शक्य असेल, कारण आपले बरेचसे ताई व दादा वर्किंग आहेत, बरेच जण आजारी आहेत, काही कारणाने त्यांना शक्य नाही, तर अशा वेळेला वाईट वाटून घेऊ नका की मी महाराजांच्या आवडीचा पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवलेला नाही. तुम्ही शुद्ध अंतकरणाने जे काही नैवेद्य म्हणून दाखवणार ते महाराजांना प्रिय आहे आणि तो महाराजांचा आवडीचा पदार्थ आहे, हे सुरुवातीला आपण लक्षात घ्यायचं. पण त्यातली त्यात चला आता महाराजांच्या आवडीचे पदार्थ आपण बघूयात. तर महाराजांना बेसनाचे लाडू हे अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर पुरणाची पोळी, कटाची आमटी, कांदा भजी हे सुद्धा महाराजांना अतिशय प्रिय आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही पुरणावरणाचा स्वयंपाक बनवून महाराजांना नैवेद्य दाखवू शकता किंवा फक्त बेसनाचे लाडू बनवून त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आणि हे दोन्ही जर शक्य नाही झालं तर अगदी त्या दिवशी तुम्ही स्वतःसाठी तुमच्या घरात जो काही स्वयंपाक बनवणार आहात साधा सोपा तुम्हाला स्वतःला खाण्यासाठी, तर त्याचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवला तरीही चालेल, काही हरकत नाही. हे झालं आता महाराजांच्या आवडीच्या पदार्थांचं. आता आपण नैवेद्याकडे वळूया. सुरुवातीला आपण मंत्रासहित नैवेद्य कसा दाखवायचा तो बघूया आणि नंतर मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने कसा दाखवायचा तोही सांगणार आहे. सुरुवातीला नैवेद्य हा ताटामध्ये आपल्याला जे काही तुम्ही बनवलेलं आहे ते व्यवस्थित तुम्हाला वाढून घ्यायचं आहे आणि नैवेद्य स्नान वगैरे करून शुद्ध धुतलेले स्वच्छ वस्त्र घालूनच आपल्याला नैवेद्य जो आहे तो बनवायचा आहे. आता बऱ्याच जणांना हे कन्फ्युजन होतं की नैवेद्य आणि प्रसाद, बरेच जण काय म्हणतात की देवाला प्रसाद दाखवायचा, देवाला प्रसाद दाखवायचा, पण असं नाही. जेव्हा सुरुवातीला आपण जे ताटामध्ये वाढून जे देवाला दाखवतो तो नैवेद्य असतो. देवांना आपण नैवेद्य दाखवत असतो आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर अर्धा तास, एक तास म्हणजे थोडा वेळ आपण जो महाराजांसमोर झाकून ठेवतो त्याच्यानंतर त्याचा प्रसाद होतो. सुरुवातीला जो आपण दाखवतो तो नैवेद्य असतो आणि अर्धा एक तासानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर त्याचा प्रसाद होतो आणि तो प्रसाद आपण खात असतो. तर हे एक म्हणजे जे आपण म्हणतो कन्फ्युजन ते क्लिअर. आता महाराजांना कांदा भजी ही अतिशय प्रिय आहेत. मग हा जो कमेंट आहे ना ती खूप वेळेस येते की ताई देवांना नैवेद्य दाखवताना आपण कांदा लसूणचा नैवेद्याच्या पदार्थांमध्ये वापर करत नाही, मग आपण इथे कांदा वापरू शकतो का? तर बघा, महाराजांचा आवडीचा पदार्थ आहे कांदा भजी, त्यामुळे आपण कांद्याची भजी फक्त महाराजांना नैवेद्य दाखवताना बनवू शकतो. पण इतर जे पदार्थ आहेत जसं की भाज्या, आमटी, वरण तुम्ही जे काही बनवताय त्याच्यामध्ये आपण कांदा लसूण वापरू शकत नाही. फक्त कांद्याची भजी बनवायची आहेत. का बनवायची आहेत? कारण तो महाराजांचा आवडीचा पदार्थ आहे म्हणून. बाकी आपल्याला कांदा लसूण कोणत्याही पदार्थामध्ये नैवेद्य बनवताना दाखवायचं नाहीये. ही झाली आता तुमचं जे शंका असेल ती क्लिअर झालेली असेल. आता नैवेद्य दाखवताना हा नेहमी देवाच्या म्हणजे महाराजांच्या उजव्या हाताला जे नैवेद्याचं ताट आहे तर समोर आपण त्या साईडला ठेवायचं आहे. आता नैवेद्याचं ताट ठेवण्यापूर्वी खाली आपण पाण्याने एक भरीव चौकोन काढायचा आहे. चौकोन काढायचा आणि मध्ये पोकळ ठेवायचा नाही, तो भरीव चौकोन पाण्याचा काढायचा आहे. त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे आणि त्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे. तुळशीचं पान अशा पद्धतीने ठेवायचं की त्या तुळशी पानाचं जे देठ आहे ते देवाकडे त्याचं देठ असावं आणि पान आपल्याकडे या पद्धतीने तुळशीपत्र जे आहे त्या नैवेद्यावर आपल्याला ठेवायचं आहे. आणि एका पेल्यामध्ये पाणी सुद्धा आपल्याला नैवेद्य जिथे दाखवतोय तिथे ठेवायचं. एक समोर ताम्हण घ्यायचं आणि नैवेद्य दाखवण्यासाठी एका दुसऱ्या पेल्यामध्ये आपल्याला पाणी सुद्धा घ्यायचं आहे. आता नैवेद्याचं ताट आपण समोर ठेवलं तर त्या अगोदर देवासमोर दिवा लावलेला असावा, धूप दीप अगरबत्ती जे आहे ते लावलेलं असावं, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने दाखवलेला नैवेद्यच महाराज ग्रहण करतात. अग्निदेवतेच्या साक्षी विना जर तुम्ही नैवेद्य दाखवताय तर तो ग्राह्य धरला जात नाही, त्यामुळे दिवा हा प्रज्वलित असावा कधीही जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवता तेव्हा. आता नैवेद्याचं दाट ताट ठेवलं, आपण दिवा लावला, धूप दीप आपण ओवाळली. त्यानंतर एक तुळशी पान आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ते जे आपण नैवेद्य दाखवण्यासाठी वेगळं पेलात पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बुडवायचं आणि अगदी जे नैवेद्य आपला आपण घेतलेलं आहे ताट त्याच्यावर थोडंसं स्प्रिंकल करायचं. खूप नाही की त्या नैवेद्यावर पाणी पडावं असं नाही, फक्त शुद्धोदक म्हणजे ते तुळशीने ते पाणी जे आहे ते नैवेद्यावर आपल्याला थोडंसं स्प्रिंकल करायचं आहे, शिंपडायचं आहे, म्हणजे नैवेद्य शुद्ध आणि दाखवण्यास अर्पण करण्यास योग्य होतो. यासाठी असं करतात, असं करावं असं म्हटलं जातं. त्यानंतर आपल्याला डावीकडून आपल्या उजव्या हाताने डावीकडून उजवीकडे असं तीन वेळा पाणी जे आहे ते गोल फिरवायचं आहे आणि गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो घास आहे नैवेद्याचा घास आपल्याला देवाच्या मुखाकडे न्यायचा आहे आणि तो दाखवत आपल्याला प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा आणि ब्रह्मणे स्वाहा असं म्हणायचं आहे. आणि हे आपण घास जो आहे तो महाराजांकडे दाखवताना किंवा घास तोडताना आपला जो डावा हात आहे तो आपल्या हृदयाजवळ असावा, आपली मान ही झुकलेली असावी आणि त्यावेळेस हा जो घास तोडत प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा आणि ब्रह्मणे स्वाहा म्हणत महाराजांना घास तोडून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. असं करून झालं की मध्ये पाणी यम समर्पयामी असं म्हणून पाणी जे आहे ते महाराजांच्या जवळ आपल्याला न्यायचं आहे किंवा आपण जे ताम्हण किंवा ताट घेतलेलं आहे त्या ताम्हणामध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे. या पद्धतीने नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य जा दाखवल्यावर आपल्याला देवाची आरती जी आहे ती करायची आहे. आणि या पद्धतीने नैवेद्य दाखवून झाल्यानंतर या नैवेद्याचं प्रसादात रूपांतर होतं. आणि हा जो दाखवलेला नैवेद्य आहे, नैवेद्य दाखवून झाला की आपल्याला त्याच्यावर एक ताट झाकून ठेवायचं आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर नैवेद्य उघडा कधीही ठेवायचा नाही, त्याच्यावर ताट झाकून ठेवायचं आणि महाराजांना किंवा देवाला दाखवलेला नैवेद्य कमीत कमी अर्धा तास, पाऊण तास, एक तास तरी देवाजवळ दाखवाय राहू द्यायचा तसाच झाकलेला. आणि त्यानंतर आपल्या घरातील सदस्यांनी सर्वांनी मिळून तो ग्रहण करायचा, बाहेरच्यांना द्यायचा नाही. या पद्धतीने नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्यानंतर आपण घरातील सर्वांनी तो ग्रहण करायचा करायचा असतो. नैवेद्य दाखवल्यानंतर तो उघडा कधीही ठेवायचा नाही, तो झाकून ठेवायचा. आणि ते पाणी पण जे आपण ठेवलेलं आहे ते सुद्धा आपण घरातील सर्वांनी जे आपण हंड्यातलं माठातलं पाणी पितो तर त्याच्यामध्ये ते पाणी मिक्स करायचं आणि आपण सर्वांनी ते तीर्थ म्हणून त्या पाण्याचं जे आहे ते ग्रहण करायचं आहे. कारण बऱ्याच वेळेला प्रश्न येतो की दाखवलेल्या नैवेद्याचं काय करायचं, तर तो घरातील सर्वांनी मिळून खायचा आहे. आता तुम्हाला हे मंत्र वगैरे म्हणणं काहीच शक्य होणार नाही, तर सेम आपण चौकोन काढायचा पाण्याचा, त्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं, डाव्या साईडकडून उजवीकडे उजव्या हाताने तीन वेळा पाणी फिरवायचं, गायत्री मंत्र म्हणायचा, नसेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत तीन वेळा पाणी फिरवायचं. त्यानंतर घास तोडायचा आणि तुम्हाला अपानाय स्वाहा ते वगैरे म्हणता येत नसेल तर आपला डावा हात जो आहे तो आपल्या हृदयावर ठेवायचा, उजव्या हाताने घास तोडायचा, आपली मान जी आहे ती खाली झुकलेली ठेवायची आणि महाराजांच्या जवळ तो जो घास आहे तो आपल्याला न्यायचा आहे. नंतर तो त्या ताटामध्ये नैवेद्याचं जे ताट आहे त्याच्यामध्ये ठेवायचा. त्यानंतर आपल्याला सेम जी पद्धत सांगितलेली आहे की आरती वगैरे करायची, नैवेद्याचं ताट झाकून ठेवायचं, अर्धा एक तास महाराजांच्या समोर ठेवायचं आणि त्यानंतर घरातील सर्वांनी तो जो नैवेद्य आहे तो ग्रहण करायचा. आता प्रश्न येतो की दररोज नैवेद्य काय दाखवायचा, तर मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जे काही अगदी तुम्ही साखरेचा किंवा तुमच्या घरात फळं वगैरे असतील त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल, किंवा तुम्ही रोज शक्य नसेल तर किमान गुरुवार गुरुवार तरी अगदी जे तुम्ही खाता वरण भात भाजी पोळी किंवा महाराजांच्या आवडीचा एखादा पदार्थ बनवून नैवेद्य दाखवला या पद्धतीने तरीही चालेल. या प्रगट दिनाच्या निमित्ताने जरूर आपल्या स्वामींना तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं शक्य होईल, जो काही नैवेद्य तुम्हाला शक्य होईल महाराजांना दाखवणं तो दाखवा. कारण तुम्ही भक्तिभावाने जो नैवेद्य, प्रेमाने जो नैवेद्य महाराजांना दाखवाल तो महाराजांसाठी प्रिय नैवेद्य असेल, त्यांचा आवडीचा नैवेद्य असेल. शेवटी आपली भक्ती, आपला भाव आणि आपलं अंतःकरण किती शुद्ध आहे हे महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.